मराठवाड्यात आलं मराठवाड्यात आलं की जिवंत माणसात आल्याचं मी नेहमी सांगतो. किल्ले सगळे आमच्या भागात आहेत आणि मावळे सगळे तुमच्या भागात आहेत. त्यामुळे मराठवाड्यात आलं की जिवंत माणसात आल्याची जाणीव होते. देश स्वतंत्र झाला तरी मराठवाडा स्वतंत्र झाला नव्हता. देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळायला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साल उजडावं लागलं. भोगलेलं, सोसलेलं हे सारं उरात साठवलेलं आणि सातत्यानं संघर्ष करत राहणारं मन मराठवाड्याला लाभलंय. संघर्ष हा त्यांच्या जीवनाचा सगळ्यात मोठा भाग आहे. त्यामुळे या संघर्षातनं उभा राहिलेली माणसं ज्यावेळी अशी समोर येतात त्यावेळी त्यांच्या यशाला जाणीवपूर्वक सलाम करावा लागतो. आभाळातल्या बापानं विजांना पाठवून तेजरावांचे दोन्ही हातच काढून घेतले, पण या तेजरावांनी सुद्धा त्या आभाळाच्या बापाला सांगितलं, कुणी सांगितलं तुला हात नाहीत म्हणून कष्ट करता येत नाही. उरात जिद्द असली की पुष्कळ झालं, उरात इच्छाशक्ती झाली की बलाढ्य झालं, अंगात रग असली आणि उरात जिगर असली की भलं भलच झालं. या माणसाच्या नावातच तेज आहे. साक्षात विजेचं तेज सुद्धा तेजरावांचं तेज काढून घेऊ शकलं नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आणि मग हात नसलेला तेजराव जर काळ्या मातीतनं हिरवं सोनं उगवत असेल तर धडधाकट असलेली तुमच्यासारखी पोरं पांढऱ्या कागदावर मार्कांचं सोनं का नाही पिकवणार, हा साधा सोपा विषय आहे.
त्यामुळे कष्टाच्या बाबतीमध्ये मराठवाडा जेवढा पुढं आहे तेवढा बुद्धीच्या बाबतीमध्ये मराठवाडा अग्रेसरच आहे, याची जाणीव या सोहळ्याच्या निमित्तानं निश्चितपणे झाली. खरं तर मी ज्यावेळी या विजेत्यांचं मनोगत ऐकत होतो त्यावेळी जाणवलं की बऱ्याच अशा सोहळ्यामध्ये यशाचंही ओझं होतं, कष्टाच्या आठवणींचं मोहळ मग ताजं होतं, सांगायचं बोलायचं बरंच असतं, दाखवायचंही काही खूप असतं, पाठीशी कुणातरी शाबासकीची थाप घेऊन उभा असतं, त्याच्याकडं बघत मन एवढंच सांगतं, खरं तर सारं यश तुझंच आहे रिलायबल, चुकून तुमच्याऐवजी विजेत्यांमध्ये नाव फक्त माझं होतं. खर तर मराठवाड्यासारख्या भागामध्ये जिथं नेहमीचं शिक्षण मिळणं कठीण आहे, जास्तीत जास्त आम्ही रोजच्या पाट्या टाकत पुढे जावं, वर्गाची एक एक पायरी चढत वर जावं, जमलं तर बी एड डी एड करावं, अगदीच कुणी पालक सुशिक्षित भेसला तर मेडिकल इंजिनिअरिंगला जावं, नाहीतर कुठंतरी खरडेगाशी करत राहावं, अशी मानसिकता असणाऱ्या या भागामध्ये या मातीतल्या पोरांनी खरं तर आता नागरी सेवेमध्ये गेलं पाहिजे, स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे झालं पाहिजे, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मामलेदार, प्रांताधिकारी, पोलीस बनलं पाहिजे आणि या भागातल्या प्रश्नांची स्वतःला असलेली जाण, त्याची उत्तरं शोधायला त्यांनी आता स्वतः पुढे झालं पाहिजे. हा एक वेगळा नवा आशावाद घेऊन धनंजय आकाते सारखा झपाटलेला माणूस या मराठवाड्यातल्या पोरांना अधिकारी बनवायला निघाला. ही गोष्टच फार महत्वाची आहे. खर तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्यानं मराठवाडा मागं राहिला असं सांगितलं जातं, मराठवाड्याचा अनुशेष पुरा केला पाहिजे असं बोललं जातं. धनंजय आकाते, आपण सगळ्यात मोठं काम करत आहात. आपल्या या स्पर्धा परीक्षा केंद्रातनं निर्माण झालेले अधिकारी मराठवाड्याचा मागासलेपणाचा शिक्का पुसून टाकतील आणि मराठवाड्याचा अनुशेष विकासाचा पूर्ण करतील, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खर तर मी कायम सांगत असतो, एसी रूम मध्ये बसून आणि बिस्लरीतलं पाणी पिऊन दुष्काळावर उपाययोजना कधी करता येत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. चटके खावे लागतात, फटके सोसावे लागतात, निरीक्षण करावं लागतं, जाणीवा जागृत करून घ्याव्या लागतात, हे सगळं दुखरं भोगावं लागतं, तेव्हा कळतं की नेमकं कुठं सलतंय, कुठं दुखतंय आणि याच्यावर उपाय काय करायला हवा, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे काळ्या मातीतली पोरं ज्यावेळी काळ्या मातीच्या उद्धारासाठी पुढं होतील त्यावेळी काळ्या मातीतनं सोनं आणि सोनं पिकवणारा बळीराजा खऱ्या अर्थानं सुखी होईल आणि या मराठवाड्यात येणाऱ्या काळामध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या घडणार नाही, ही सगळ्यात मोठी वेगळी सुखाची नांदी इथं निर्माण होईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करावे. खरं तर आजचा सोहळा वेगळ्या दृष्टीचा. आज जे यशस्वी झाले त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार इथं झाला, पण त्याच्याही पलीकडे मला ही गोष्ट महत्वाची वाटली. ही गोष्ट महत्वाचीच आहे, खूप महत्वाची आहे. मी नेहमी सांगतो, खरं तर ज्या मावळ खोऱ्यामध्ये स्वराज्य उभा राहिलं. ते स्वराज्य उभा करणारे छत्रपती शिवाजी महाराज. पण शिवाजी महाराजांची आई जिजाऊ त्या विदर्भातल्या आणि शिवाजी महाराजांचे पिताजी शहाजीराजे ते मराठवाड्यातले. म्हणजे विदर्भातली लेक येते आणि या मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो आणि त्यांच्या जाणीवेतनं स्वराज्य उभा करणारा राजा शिवछत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खर तर शहाजी राजांसारखा पिता जर शिवरायांना लाभला नसता तर काय झालं असतं, हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. स्वराज्य संस्थापक म्हणून शहाजी राजांचा उल्लेख होतो, याचाच अर्थ या स्वराज्य संस्थापकामध्ये मराठवाड्याचंच नाव घ्यावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली अशी माणसं आपण आहात, हा सगळ्यात त्याच्या पाठीमागचा भूमिका आहे. पण हे स्वराज्य उभा राहिलं कसं, कसं निर्माण झालं हे? खर तर शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त होत झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, राया रावणा गडवाचा नांगतुला सगळ्या पुण्यावरनं सगळी भूमी उजाड करून टाकलेली, याच भूमीत एक पहार रोवलेली, तुटकेवान फुटकी कवडीतील अडकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला इथं वस्ती करणं अशुभ, जो कोणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसं त्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या परत करत कडका परत जीव मुठीत घेऊन कशीबशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोण इथं दगडा धोंड्यांवर? अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दर्याखोऱ्यात परागंदा. मासाहेबांनी त्या परागंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखव.